पंढरपुरात चंद्रभागा नदीवर दगडी पुलाच्या नजदीकच्या पुलावर पेट्रोल डिझेल वाहतूक करणाऱ्या टँकरने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्यानंतर रस्त्यावर पडलेला एक जण चाकाखाली चिरडून जागीच ठार झाला, तर त्यांची चिमुकली मुलगी बाजूला पडल्याने थोडक्यात बचावली. ही दुर्घटना गुरुवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. नारायण बुरांडे, वय त्रेपन्न, राहणार तारापूर, तालुका पंढरपूर असे अपघातात ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. त्यांची दहा वर्षाची चिमुकली मुलगी थोडक्यात बचावली आहे. बुरांडे हे तारापूर गावात कपडे शिलाईचे काम करत. गुरुवारी दुपारी आपल्या मुलीला घेऊन दुचाकीवरून ते बाजारासाठी पंढरपुरात आले होते. रात्री सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास परत ते दोघे दुचाकीवरून गावाकडे निघाले होते. याच दरम्यान अंबाबाई पटांगणाच्या पुढील बाजूस चंद्रभागा नदीवरील नवीन पुलावर पाठीमागून वेगाने आलेल्या एम एच तेरा ई पी चौऱ्याण्णव पंचावन्न या क्रमांकाच्या टँकरची ओव्हरटेक करताना दुचाकीला धडक बसली. यात रस्त्यावर पडून नारायण बुरांडे हे टँकरच्या पाठीमागील चाकाखाली चिरडले गेले. मात्र टँकरच्या धडकेत त्यांची मुलगी थोड्या अंतरावर बाजूला पडल्याने बचावली. तिच्या डोक्याला, हाताला मार लागला असून उपचारासाठी तात्काळ तिला हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले.